नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. HOTS प्रश्न क्रमांक 28 आज आपण पाहतोय. या अगोदर आपण गणित भाग 1 चे 27 HOTS प्रश्न बघितलेत. आधीचे HOTS प्रश्न तुम्ही नसतील बघितले तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी अगोदरच्या सर्व HOTS प्रश्नांची लिस्ट तुमच्यासोबत शेअर करतो. ठीक आहे, तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजूबाजूला थोडासा नॉईज आहे, आवाज आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि माझ्याच आवाजाकडे लक्ष द्या. बोर्डाची परीक्षा आले जवळ, त्यामुळे आजूबाजूला थोडासा आवाज असताना सुद्धा मी व्हिडिओ बनवण्याचा एक प्रयत्न करतोय. बघा मित्रांनो, या ठिकाणी हा जो प्रश्न आहे, आता हा प्रश्न जर आपण नीट बघितला, कदाचित तुम्ही बघितला पण असेल, हा तुमच्या डोळ्याखालून गेलाय परंतु तो तुमच्या नजरेत नाही सापडला, तुम्ही कॅच करू शकले नाही, कारण पुस्तकातलाच आहे, पण पुस्तकामध्ये सोडून दिलेल्या उदाहरणांमधला प्रश्न आहे. मित्रांनो लक्षात घ्या, पुस्तकामध्ये जी काही सोडून दिलेली उदाहरणं असतात त्याच्यातले प्रश्न सुद्धा बोर्डाच्या परीक्षेला येत असतात, त्यामुळे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. प्रश्न काय आहे, श्रीमती शेख यांना 2015 साली वार्षिक पगार 1,80,000 रुपये मिळेल अशी नोकरी मिळाली. ऑफिसने त्यांना दरवर्षी 10,000 रुपये पगारवाढ द्यायचे कबूल केले, तर कितव्या वर्षी त्यांचा पगार 2,50,000 रुपये होईल? आता 2015 सालीला जर थोडंसं बाजूला ठेवू, यांचा जो वार्षिक पगार आहे तो किती, 1,80,000. मग यांचा पहिल्या महिन्यातला पगार, पहिल्या वर्षाचा पगार किती असणार आहे, 1,80,000. आता दरवर्षी 10,000 रुपये वाढतात, मग दुसऱ्या वर्षी यांचा पगार किती झाला, 1,90,000. ओके, तिसऱ्या वर्षी यांचा पगार झाला 2 लाख. ओके, अशा प्रकारे चौथ्या वर्षी बाबा 2,10,000, 2,20,000, अशा प्रकारे त्यांचा पगार तो वाढत जाईल. ओके, आता यांनी काय म्हटलंय की बाबा कितव्या वर्षी यांचा पगार 2,50,000 होणार. मग कितव्या वर्षी म्हणजे तिथं TN समजा एनव्या वर्षी, जसं हा T1 असतो आपला, T1 म्हणजे पहिल्या वर्षी त्यांचा पगार 1,80,000, हा T2 म्हणजे दुसऱ्या वर्षी पगार 1,90,000, हा T3 म्हणजे तिसऱ्या वर्षी त्यांचा पगार 2 लाख झाला. ओके, तर हा किती असेल, हा T किती असणार ते आपल्याला काढायचं आहे. म्हणजे TN बरोबर आपण काय म्हणू, 2,50,000 रुपये. ओके, याच्यातल्या N ची किंमत समजा एनव्या वर्षी यांचा पगार 2,50,000 रुपये असणार आहे, मग या N ची किंमत काढली की आपलं उत्तर आलं. आता N ची किंमत काढण्यासाठी सूत्र कुठलं वापरायचं, TN चं, A plus N minus 1 into D, ton टना टन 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 टारा, TN चे सूत्र वापरा. TN ची किंमत किती दिले, 2,50,000 रुपये दिले. मग या TN च्या जागेवर लिहा 2,50,000 रुपये मात्र बरोबर A किती, हे बघा A म्हणजे 1,80,000, पहिले पद 1,80,000 अधिक N वजा 1, N ची किंमत मला नाही माहिती, वजा 1 गुणिले D किती, दरवर्षी पगार किती वाढतोय 10,000, म्हणून इथं D ची किंमत आपल्याकडे किती असणार, 10,000 रुपये येणार. ओके, आता बघा 2,50,000 रुपये आपल्या जाग्यावर, त्याला काय मी धक्का देत नाही, आणि बरोबर 1,80,000 रुपये आपल्या जाग्यावर, त्याला पण धक्का नका देऊ. आता हे 10,000 गुणिले एन, 10,000 एन वजा 10,000 गुणिले 1, 10,000 झाले. ओके, आता हे 2,50,000 धक्का नहीं मारने का, बुक्का नहीं मारने का, इसको इधर ही रखने का. आता 1,80,000 मधून हे 10,000 गेले म्हणजे किती राहिले, 1,70,000 राहिले आपल्याकडं, अधिक हे 10,000 एन. ओके, आता मला एन ची किंमत काढायची. हे 1,70,000 अधिक इकडे आले वजा 2,50,000 वजा 1,70,000. मग आता 2,50,000 मधून 1,70,000 वजा करावे लागतील आणि बरोबर 10,000 एन. 2,50,000 मधून 1,70,000 गेले, किती राहिले, 80,000. 80,000 आपल्याकडे राहिले, बरोबर 10,000 एन. आपल्याला एन ची किंमत काढायची. मग 10,000 ला म्हणायचं बाबा तू इथं काय करतो, तू जा पलीकडं. मग इथं 80,000 तर आपल्या जाग्यावर जसेच्या तसे, भागिले 10,000 गुणिले इकडे आले 10,000 भागिले बरोबर एन. मग एन बरोबर 10,000 ने 80,000 ला भागलं, 10,000 आठे 80,000, एन बरोबर 8. म्हणजे आपण म्हणू की 8व्या वर्षी त्यांचा वार्षिक पगार 2,50,000 रुपये होणार. मित्रांनो, हा जर प्रश्न आला ना तर बोर्डाच्या परीक्षेला 3 मार्काला हा प्रश्न येऊ शकतो, खूप महत्वाचा आहे. एक तुम्हाला सांगतो, बोर्डाच्या परीक्षेमध्ये जे काही आपण म्हणतो ना HOTS प्रश्न येतात, 4 मार्काचे प्रश्न येतात, हे प्रश्न बऱ्याचदा पुस्तकामध्ये सोडवून दिलेल्या गणितांमधले सुद्धा येतात. त्यामुळे पुस्तकांमध्ये सोडून दिलेली जी गणित आहे ती आपण नीट बघितली पाहिजे, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो, पण आता त्याच्याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. ओके, आता या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो, पण एक इम्पॉर्टंट गोष्ट तुमच्यासाठी सांगतो, एक खुश खबर ज्या मुलांना माहिती नाही त्यांच्यासाठी. बघा मित्रांनो, आता दहावीला गणित म्हणजे आपल्या डोक्याच्या वरून जाणारा विषय, परंतु तो डोक्यात कसा घुसावा यासाठी आपण तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवला आहे. तो कोर्स आहे आपल्या ॲपवरती, ज्याचं नाव आहे Creative Math Marathi. तर Creative Math Marathi या ॲपवरती तुम्ही जाऊ शकता. तिथं गणित भाग 2 आणि 1च्या इम्पॉर्टंट प्रश्नांच्या व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. म्हणजे प्रत्येक प्रकरणाच्या जवळपास 2-3 व्हिडिओ आपल्याला त्या कोर्समध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि ते प्रश्न असेच आपण घेतले की जे प्रश्न 2024च्या बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात किंवा आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डांच्या परीक्षांना आलेले आहेत, असे प्रश्न आपण त्या कोर्समध्ये घेतलेले आहेत तुमच्यासाठी. ओके मित्रांनो, तर तुम्ही जा आपल्या ॲप जो आहे तो डाउनलोड करा आणि तो ॲप डाउनलोड करा. कुठे डाउनलोड करता येईल तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक आहे. त्याचबरोबर तुम्ही प्ले स्टोअरला, गुगल प्ले स्टोअरला जाऊन सुद्धा आपला ॲप डाउनलोड करू शकताय. तर आत्ताच्या आत्ता डाउनलोड जर केला तर ॲप डाउनलोड करा आणि आपला जो कोर्स आहे तो परचेस करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.